अहिल्यानगरमध्ये आणखीन एका मल्टीस्टेटच्या चार शाखेंवर छापे, महत्वाची कागदपत्रे व संगणक जप्त. अहिल्यानगरमध्ये मल्टीस्टेटच्या सुमारे 7 कोटी 60 लाख रुपयांच्या अपहार प्रकरणी दाखल गुन्ह्यात तोफखाना पोलिसांनी मल्टीस्टेटच्या कर्जत, राशीन, कुळधरण, बिटकेवाडी या शाखेत छापेमारी करून महत्वाचे कागदपत्रे व संगणक तपासकामी जप्त केले आहेत. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. ध्येय मल्टीस्टेट निधी लिमिटेड पतसंस्थेने जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून व नंतर कोणत्याही प्रकारचा परतावा न देता पतसंस्था बंद करून ठेवीदारांच्या पैशांचा अपहार केल्याप्रकरणी ठेवीदार सुजाता संदीप नेवसे यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Chairman Vishal Laxman Bhagnagare, vice chairman Rohidas Satyadev Kawade, संचालक व सीईओ राहुल बबन कराळे, गणेश कारभारी कराळे, पूजा विलास रावते व विलास नामदेव रावते यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यापासून सर्व संशयित पसार झाले आहेत. त्यातील व्हाईस चेअरमन रोहिदास कवडे याला तोफखाना पोलिसांनी फेब्रुवारी महिन्यात अटक केली होती. दोघांना न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केले आहे. उर्वरित संशयित आरोपींचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.